नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. बातमी येत आहे थेट मुंबईतून. संपूर्ण देशामध्ये सर्वांना हवं असं वाटतं जी मायानगरी, जे स्वप्नांचं सुंदर शहर मुंबईला म्हटलं जातं, या मुंबई महानगरपालिकेचा 100% खरा होणारा खात्रीलायक सूत्रांनी दिलेला महत्त्वाचा सर्व्हे मित्रांनो आपल्या हाती लागला असून मुंबई पालिका कोणाची, मुंबईवरती सत्ता कोणाची, ठाकरे बंधू आपली मुंबई हातात घेणार की देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेना बसणार लॉटरी? मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये मुंबईचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. केंद्रातील भाजप मुंबई ताब्यात घेण्यासाठी कामाला लागल्या असून इकडे ठाकरे बंधूंनी आपली जोरदार तयारी केली आहे. त्यासाठी मुंबई सोन्याचा अंड देणारं शहर आपल्या ताब्यात असावं, देशाची राजधानी म्हणून ओळखली जाणारी दिल्लीपेक्षा कितीतरी मोठ्या पटीने मुंबईच्या आर्थिक राजधानीचं शहर आपल्या ताब्यात राहावं, यासाठी सर्वांनी कंबर कसली आहे. बघूया ठाकरे बंधू केंद्र सरकारला महागात पडतायत की ठाकरेंची सत्ता येते की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आहे, मुंबई कोणाच्या ताब्यात जाणार? खात्रीलायक सूत्रांनी दिलेली माहिती आणि महत्त्वाचा धक्कादायक आलेला सर्वे समोर आहे. बघूया सविस्तर. सुरुवातीला आपण बघूया की मुंबई महानगरपालिकेत सुरुवातीला 227 नगरसेवक आहेत, 227 प्रभाग मुंबईचे तयार केलेले आहेत हे आपल्याला जाणवत आहे. त्यामध्ये कोणाला किती मिळणार, बहुमत कोणासाठी असणार, किती जागा बहुमतासाठी पाहिजेत ते देखील पाहूया. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता स्थापन करण्यासाठी तुम्हाला जवळजवळ 115 नगरसेवक हवे आहेत, तेव्हाच मुंबई ताब्यात येऊ शकते. मित्रांनो, बघूया कोणाच्या ताब्यात मुंबई. पहिला पक्ष येतोय काँग्रेस. काँग्रेसनं संपूर्ण देशभरामध्ये आपली कित्येक वर्ष सत्ता उपभोगली, मात्र सध्या राहुल गांधींची हवा देशामध्ये चालत नव्हती. परंतु गेल्या 1 ते 2 वर्षांपासून राहुल गांधी नरेंद्र मोदींना जड जाताना दिसत आहेत. सध्या बिहारमध्ये देखील अशा प्रकारचं वातावरण आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाला खुलं आव्हान देणारे राहुल गांधी यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळतील हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दिवाळीनंतर निवडणुका होतील. या निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षाला मुंबईत चांगला प्रतिसाद मिळू शकतो. त्यामध्ये राहुल गांधींनी आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये राहुल गांधींच्या काँग्रेस पार्टीला 23 ते 27 जागांवरती आपली मजल चांगल्या प्रकारे मारता येऊ शकते, हा सर्व्हे सांगतोय, हा खात्रीलायक सूत्रांचा सर्वे. त्यानंतर अजित पवारांची राष्ट्रवादी. ज्या शरद पवारांनी अजित पवारांना लहानाचं मोठं केलं, इथपर्यंत मोठं वाढवलं, त्याच शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडून अजित पवारांनी पक्ष आणि चिन्ह आपले ताब्यात घेतलं आणि लोकसभेला मात्र अजित पवारांना खूप मोठा दणका बसला. त्यानंतर विधानसभेला अजित पवारांची कामगिरी चांगली झाली. मात्र मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवारांची किती ताकद आहे, अजित पवारांना किती जागा मिळतील हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न अजित पवारांच्या समोर असणार आहे. आणि खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ खूप मोठं अपयश मिळताना दिसतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4 ते 6 जागांवरती मुंबई महानगरपालिकेत यश मिळू शकतंय. हा अजित पवारांना मोठा धक्का म्हटला जाऊ शकतोय.
त्यानंतर पुढचा पक्ष येतोय शरद पवारांचे राष्ट्रवादी. ज्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन भाग गेले, पक्ष गेला, चिन्ह गेला, घरातील माणसं गेली, आमदार गेले, खासदार गेले, परंतु शरद पवारांनी मात्र आपला लढवय्या बाणा सोडला नाही. वयाची 80 ओलांडली देखील महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत शरद पवार आजही पायाला भिंगरी लावून फिरतायत आणि त्यांच्या पक्षाचा प्रचार करतायत. या शरद पवारांना अजूनही महाराष्ट्र डोक्यावरती घेतोय. नरेंद्र मोदी शरद पवारांना गुरु म्हणतात. याच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये किती जागा मिळतील मित्रांनो, ते देखील आपण पाहूया. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये 5 ते 7 जागांवरती यश मिळताना दिसतंय. म्हणजे शरद पवारांनी आपल्या गेरेपेक्षा तेवढ्याच जागा यावेळेस त्यांना निवडून येऊ शकतात, हा मोठा सर्वे. त्यानंतर तिसरी महत्वाची पार्टी एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदेनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून सुरत मार्गे धनुष्यबाण हाती घातला. आपल्या स्वतः मुख्यमंत्री व्हायचे या उद्देशानं शरद पवारांनी शिवसेना फोडल्याचं सध्या शिवसेना नेत्यांनी म्हटलंय. लोकसभेला मार खाल्ल्यानंतर विधानसभेला चांगलं खूप मोठा यश एकनाथ शिंदेंना आलं होतं. मुंबईत मात्र शिंदेंचा पराभव झाला होता. अशाच तुलनेमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांचे जवळजवळ 50 नगरसेवक फोडल्याची आपण बातमी पाहिली. यामध्ये आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमधून किती नगरसेवक मिळतील हा देखील तेवढाच मुद्दा आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये जबरदस्त ताकद लावली आहे. मंत्री, आमदार, खासदार स्वतः सगळ्यांनी एकत्रित येऊन मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी एकनाथ शिंदेंनी आपल्या जीवाचे रान केले. मात्र खात्रीलायक सूत्रांच्या माहितीनुसार मुंबईत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अतिशय कमी जागा मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या तुलनेत एकनाथ शिंदेना किती जागा मिळतात ते देखील आपण पाहणारच आहोत. सुरुवातीला बघूया एकनाथ शिंदेना किती जागा मुंबई महानगरपालिकेत मिळणार. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये जवळजवळ 19 ते 26 जागा मिळत आहेत. म्हणजे जवळजवळ 50 जागांचा फटका जर ते स्वतःला शिवसेना म्हणत असतील तर त्यांना बसतोय. मित्रांनो, 19 6 या जागा काहीच नाहीत, हा मोठा धक्का म्हटला जातोय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीसाठी मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये हातामध्ये पाहिजे. केंद्रीय निवडणूक आयोगानं उद्धव ठाकरेंचं पक्ष आणि चिन्ह याचसाठी घालवलंय की उद्धव ठाकरेंच्या हातून मुंबई महापालिका भाजपला हवी आहे. केंद्रातील नेते, महाराष्ट्रातील नेते सगळ्यांनी मिळून उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला आणि मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याला आता भाजप पुढे चालली असून मात्र मुंबईत ठाकरेंशी टक्कर देणं भाजपला तेवढं जमणार आहे का, हा देखील हे सर्वे सांगतायत. बघूया भाजपला मुंबईत किती मिळणार जागा. मुंबईमध्ये भाजपला 61 ते 67 जागांवरती आपली मजल मारता येते. गेल्यापेक्षा भाजपला जागा 15 ते 20 जागा कमी मिळताना दिसतात, तेव्हा ठाकरेंचा विजय निश्चित मानला जातोय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय ठाकरे बंधूंची युती. गेल्या कित्येक 20 वर्षापासून ठाकरे बंधू एकत्र येणार, एकत्र लढणार अशा काही वावड्या उठवल्या जात होत्या. परंतु आता उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला राज ठाकरेंनी मातोश्रीला भेट दिली आणि मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांनी एकत्र मोर्चा काढला आणि आता राज ठाकरेंच्या घरी उद्धव ठाकरे जात आहेत. म्हणजे दोन्ही बंधू मुंबई महानगरपालिका युतीमध्ये लढणार हे आता जवळजवळ 100% खरं झालंय आणि हा मराठी माणसांचा विजय, हा मुंबईकरांचा विजय म्हटला जातोय. त्यामुळे या विजयाकडे सध्या खूप मोठ्या नजरेनं पाहताय.
मित्रांनो, दोन्ही ठाकरे बंधूंच्या मतांची बेरीज जर केली तर 51 ते 55% जाते. मग दोन्ही ठाकरे बंधूंना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. बघूया ठाकरेंसह महाराष्ट्रात ठाकरे बंधूंना किती जागा मिळतील. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसह भाजपला ते धूळ चारतील का, हा मोठा कळीचा मुद्दा आहे. भाजपने राज्य मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे सगळेच आमदार मंत्री कामाला लावले आहेत, मात्र ठाकरेंशी लढा देणं मुंबईत शक्य आहे का हे आता लवकरच कळेल. मुंबईत ठाकरे बंधूंना जवळजवळ 111 ते 114 जागी मोठं यश मिळताना दिसतंय. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हा भाजप आणि शिंदे गटाला क्लीन स्वीप देखील येऊ शकतात. दोघांची युती खूप मोठी, भयानक, भारी ठरू शकते. आता दोघांपैकी कोणाला किती जागा, राज ठाकरेंना किती जागा, उद्धव ठाकरेंना किती जागा, हे देखील आपण पाहणार आहोत. उद्धव ठाकरेंनी आपली पक्षमांडणी गेल्या शिवसेना गेल्यापासून मुंबईत जोरदारपणे राबवली. त्या उद्धव ठाकरेंनी मुंबईकडे अतिशय प्रचंड मोठं लक्ष दिलंय आणि हीच मुंबई महानगरपालिका पुन्हा जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंना स्वतःच्या शिवसेनेला मुंबईत जवळजवळ 72 ते 79 जागा पुन्हा मिळवता येतील, हा आजचा सर्व्हे सांगतोय. हा खात्रीलायक सूत्रांचा सर्व्हे. त्यानंतर राज ठाकरे, ज्यांनी गेली 20 वर्षे स्वतः स्वतःच्या बळावरती मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या महापालिका लढवल्या, त्या राज ठाकरेंना उद्धव ठाकरे सोबत आल्यानंतर फायदा झालाय का तोटा होतोय, राज ठाकरेंच्या जागा किती, हा महाराष्ट्राला पडणारा प्रश्न. महाराष्ट्रात पुन्हा राज ठाकरे मराठी घेणार का, त्यामुळे राज ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा होता. मित्रांनो, बघूया राज ठाकरेंच्या मनसेला मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 27 ते 35 जागी मोठं यश मिळत असतंय. म्हणजे गेल्या वेळेस 2009ला मनसेला मुंबईत 28 जागी यश आलं होतं, त्याहीपेक्षा अतिशय प्रचंड मोठं यश राज ठाकरेंना मुंबईमध्ये मिळताना दिसतंय. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांची युती भाजप आणि शिंदे गटाची डोकेदुखी वाढवणारी ठरू शकते. आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिका पुन्हा ठाकरेंच्या हातात जाऊ शकते. यावरती आपलं स्पष्ट मत काय, खाली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.